आपल्या लाडक्या गणेशाच्या स्थापनेसाठी आज संपूर्ण राज्यामध्ये आगमनाच्या मिरवणुका काढत गणरायाचे जल्लोषात आगमन झाले. असेच वेगळेसे आगमन लासलगाव येथील गोल्डन मित्र मंडळाच्या वतीने अघोरी नृत्याचे सादरीकरण करत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी या मिरवणुकीत अघोरी वेशात असलेल्या महादेवासमोर पार्वती नृत्य करत महादेवाला आपल्याकडे आकर्षित करत आहे. तर या अघोरी नृत्यवेळी आगीच्या काही खेळ सादरीकरण करण्यात आले. हे आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्यासाठी गणेश भक्तांची धडपड पाहावयास मिळाली. यावेळी अघोरी नृत्य पाहण्यासाठी महिला व पुरुष गणेश भक्तांनी रस्त्याच्या दुतर्फी मोठी गर्दी केली होती.